तुम्ही बी बाठान जरा थांबा थांबा. तडवी.
पुढे ना.
पुढे पुढे. आणखीन कोणी पत्रकार मित्र बाहेर?
कारणापैकी एकही कारण हे आहे की Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचं वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये हा या जिल्ह्यामध्ये हा मूळ काँग्रेसचा जिल्हा आहे. 100% आमदार आणि खासदार येणारा, जिल्हा परिषद निवडून येणारा हा जिल्हा आहे. पण मध्यंतरीच्या काळामध्ये थोडासा 14 आणि 19मध्ये थोडासा प्रॉब्लेम झाले होते, परंतु आता परत या जिल्ह्याने एक महत्त्वाचा रोल म्हणजे आता लोकसभेची जी निवडणूक झाली, पाडवी साहेब आपल्याला माहीत आहे की जवळजवळ 2 लाख मताने निवडून आलेले आहेत आणि एक चांगला अशा महाविकास आघाडीचं एक चांगला स्वरूप आलेलं आहे. त्या महाविकास आघाडीमध्ये आपल्याला माहीत आहे की 4 सीटा लोकसभेसाठी होत्या, 4पैकी आदिवासीच्या त्याच्यापैकी 3 आलेल्या आहेत, फक्त एक सीट पडलेली आहे शिवसेनेची पालघरची, बाकी ह्या सगळ्या सीट निवडून आल्या. तर एकूण हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्ह्यामध्ये एकूण पूर्ण Maharashtra त नाही देशात एक चांगलं वातावरण आहे. त्याचं प्रमुख कारण कोणतं असेल तर माननीय राहुलजीने जे भारत जोडो यात्रा काढली किंवा भारत न्याय यात्रा काढली, Maharashtra मध्ये या दोन्ही यात्रा आल्या. त्याचा फायदा आम्हाला असा झाला की यामध्ये ज्यांनी प्रदेशकडे अर्ज उमेदवारासाठी अर्ज केलेले आहेत त्यांच्या मुलाखती घेणं आणि शिफारस करणं असा एक माझ्याकडे विषय आहे. तर याच्यामध्ये आपण पाहतो आहे की अक्कलकुवा आपल्या या जिल्ह्यामध्ये चारही मतदारसंघ आदिवासीकरता राखीव आहे. तर याच्यामध्ये एक पहिला मतदारसंघ आहे अक्कलकुवा, त्याच्यामध्ये एकच अर्ज आलेला आहे, ते म्हणजे ॲडव्होकेट केशी पाडवीचे. दुसरा आहे शहादा, याच्यामध्ये 9 लोकांनी अर्ज केलेले आहेत, त्यांचे इंटरव्ह्यू आपण घेतलेले आहे. त्याच्यानंतर नंदुरबारमध्ये जवळजवळ 6 लोकांनी इच्छुकांनी अर्ज केलेले आहेत, तर त्यांचेसुद्धा इंटरव्ह्यू घेतले आहेत. आणि चौथा मतदारसंघ आहे नवापूर, नवापूरमध्ये दोघांनीच अर्ज केलेले आहेत आणि त्याचे आपण इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. तर एकूण आपल्या या नंदुरबार जिल्ह्याचं आपण सर्वांना माहिती आहे, माझ्यापेक्षा आपल्याला जास्त आहे की काँग्रेसमय हा जिल्हा झालेला आहे.